नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कल्पना करा की तुम्ही एका विस्तीर्ण वाळवंटात आहात, जिथे दूरपर्यंत फक्त वाळूच वाळू आहे. सूर्य डोक्यावर तळपत आहे आणि पायाखालची वाळूही तापली आहे. तहानेने तुमचे शरीर थकून गेलेले आहे. अशा वेळेला जर कुठे पाण्याचा झरा दिसला तर काय होईल? तुम्हाला नवीन चैतन्य मिळेल, ताजेतवाने वाटेल आणि पुढील प्रवासासाठी ऊर्जा मिळेल. महाराजांचे नामस्मरणसुद्धा या पाण्याच्या झऱ्यासारखेच आहे, जे जीवनाच्या रखरखीत प्रवासामध्ये आपल्याला शांती, समाधान आणि ऊर्जा देते. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. याचा अर्थ असा की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनापासून प्रेमाने दिवसरात्र सतत जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. कोणी व्यक्ती मानसिक तणावाने, कोणी आर्थिक संकटाने, तर कोणी नातेसंबंधातील अडचणींनी त्रस्त असते. अशा वेळेला महाराजांचे नामस्मरण म्हणजे एक अद्भुत औषध आहे, जे केवळ आपले दुःख कमी करत नाही तर मनाला स्थिरता आणि आत्मविश्वासही देते. पण प्रश्न असा पडतो की या नामस्मरणाची सवय लावायची कशी? आजच्या धावपळीच्या जगात आपण एवढे व्यस्त असतो की नियमित जप करण्याचा संकल्प केला तरी तो पूर्ण करणे कठीण होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सोप्या आणि प्रभावी पद्धती पाहणार आहोत, ज्याच्या मदतीने आपण सहजपणे स्वामींच्या नामस्मरणाची सवय लावू शकतो. सर्वप्रथम तर नामस्मरणाचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. नामस्मरण केल्यामुळे आपल्या जीवनात काय काय बदल होतात आणि स्वामींचे नामस्मरण का महत्त्वाचे आहे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. नामस्मरण म्हणजे केवळ शब्दांचा जप नाही, तर ते भक्तीचे एक प्रभावी साधन आहे. नामस्मरण केल्याने मनातील अस्थिरता कमी होते, नकारात्मक विचार दूर होऊन मन अधिक सकारात्मक होते, आपला आत्मविश्वास वाढतो. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा आपल्या अंतर्मनामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला आत्मविश्वास देते. स्वामींच्या नावाचा जप केल्याने नकारात्मक विचार नष्ट होऊन सकारात्मक दृष्टिकोन तयार होतो, स्वामींची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. महाराजांचे नामस्मरण म्हणजे त्यांच्याशी मनोमन जोडले जाणे, त्यामुळे हे सातत्याने करण्याची सवय लावणे आवश्यक आहे. नामस्मरण हे केवळ संकटाच्या काळातच नाही तर आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनले पाहिजे. नामस्मरण करण्याची सवय कशी लावावी? तर सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण करावे. सकाळच्या वेळेला मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने असतात. उठल्यानंतर मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ असा नामजप सुरू करावा. सुरुवातीला हे कठीण वाटू शकते, लक्षात राहणार नाही, पण हळूहळू सरावाने सकाळी उठल्याबरोबरच नामस्मरणाची सवय लावून घेता येईल. त्यानंतर सकाळी आपली प्रातःकर्मे आटपून जर तुमच्याकडे देवपूजा करण्यासाठी अधिकचा वेळ असेल तर महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून नामस्मरण करावे, जेणेकरून मन अधिक एकाग्र होईल. अशा प्रकारे नामस्मरण केल्याने दिवसाची सुरुवात सकारात्मक होईल आणि दिवसभर नामस्मरणाची प्रेरणा मिळेल. झोपेतून उठल्यानंतर आपले शरीर आणि मन हे अस्थिर असते. अशा वेळेला नामस्मरण केल्याने मन स्थिर होईल आणि आत्मशक्ती जागृत होईल. त्यामुळे दिवसभर स्वामींच्या कृपेचा अनुभव येईल आणि संकटांवर मात करण्याची मानसिकता तयार होईल. आपल्या दिनचर्येमध्ये नामस्मरणाचा समावेश करावा. आपल्या रोजच्या जीवनामध्ये नामस्मरण सहज कसे करता येईल याचा विचार करावा. जसे की स्नान करताना तुम्ही नामस्मरण करू शकता, चहा, नाश्ता किंवा जेवण करताना तुम्ही स्वामींचे नाव घेऊनच जेवणाला सुरुवात करा. कुठलेही काम करताना मनातल्या मनात जप सुरू ठेवा. स्वयंपाक करताना किंवा घरच्या कामांमध्ये व्यस्त असताना किंवा ऑफिसमध्ये काम करत असतानाही तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ असा नामजप करू शकता. गाडी चालवतानाही गाण्यांऐवजी तुम्ही महाराजांचे नामस्मरण ऐकू शकता. झोपण्याच्या आधी पाच दहा मिनिटे नामस्मरण केल्यास दिवसभरातल्या सगळ्या चिंता विसरून आपल्याला शांत झोप लागते. जेव्हा नामस्मरण आपल्या दिनचर्येचा भाग होते तेव्हा ती एक सहज सवय बनून जाते. जर तुम्हाला सातत्याने नामस्मरण करायचे असेल तर तुम्ही माळेवर जप करू शकता. दररोज एक माळ जप करणे सोपे आणि प्रभावी ठरते. त्यानंतर तुम्ही हळूहळू तीन किंवा पाच असे माळा जप करण्याची सवय लावू शकता. यामुळे नामस्मरणाचा संकल्प पक्का होतो आणि आपले मन अधिक स्थिर राहते. याशिवाय तुम्ही स्वामींचा लिखित नामजपही करू शकता. रोज एकशे आठ वेळा एखाद्या स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहावे. लेखन करून नामजप केल्याने आपली सवय पक्की होते, आपली स्मरणशक्ती सुधारते आणि मन अधिक एकाग्र होते. दररोज वेळ ठरवून हे करण्याचा संकल्प करा, जसे की सकाळी किंवा झोपण्यापूर्वी. अशा प्रकारे लेखन करणे फायदेशीर ठरेल. स्वामींचा लिखित नामजप कसा केला जातो हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. स्वामींच्या कथा, चरित्र वाचा किंवा ऐका, भक्तांचे अनुभव ऐका. यामुळे स्वामींप्रती आपली श्रद्धा वाढते आणि श्रद्धा वाढली की आपोआप नामस्मरणाची ओढ निर्माण होते. जेव्हा स्वामींवरची श्रद्धा दृढ होते तेव्हा नामस्मरण आपोआप सहज सवय बनते. स्वामींची गाणी किंवा भजन ऐका, नामस्मरण ऐका. संगीताने मन अधिक भावूक होते, त्यामुळे महाराजांचे भजन किंवा नामस्मरण ऐकणे हा एक चांगला मार्ग आहे. घरामध्ये मंद आवाजामध्ये स्वामींची भजने किंवा गाणी लावा. प्रवास करताना हेडफोनवर स्वामींचे नामस्मरण ऐका. कधीही रिकामा वेळ मिळाल्यास महाराजांचे एखादे गाणे किंवा भजन गुणगुणा. यामुळे मन आनंदी राहते आणि नामस्मरणही आपोआप होते. जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा यूट्यूबवर स्वामींचे सामूहिक नामस्मरण होत असेल तर त्यामध्ये सहभागी व्हा. एकट्याने नामस्मरण करण्यापेक्षा जर आपण ते इतरांसोबत केले तर ते अधिक प्रभावी ठरते. किंवा तुमच्या मित्रमंडळींसोबत तुम्ही नामस्मरणाचा उपक्रम घेऊ शकता. तुमच्या घरच्यांसोबत किंवा आपल्या लहान मुलांबरोबरसुद्धा तुम्ही पाच दहा मिनिटे रोज स्वामींचा जप करू शकता. यामुळे आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडतील आणि लहानपणापासूनच त्यांना नामस्मरणाची सवय लागेल. अशा प्रकारे सामूहिक नामस्मरण केल्याने, संगतीचा परिणाम झाल्याने अशा सवयी अधिक दृढ होतात. नामस्मरणाची सवय लावायची असेल तर त्यामध्ये सातत्य ठेवणे आवश्यक आहे. सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी, संध्याकाळी एखादी ठराविक वेळ ठरवून ठेवा. एकदा वेळ पक्की झाली की शरीर आणि मन आपोआप त्यावेळी नामस्मरण करायला लागते. यामुळे नामस्मरणाची सवय सहज लागते आणि ताण जाणवत नाही. नामस्मरण हे केवळ शब्दांचा उच्चार नाही, तर आपल्या मनाला स्वामींशी जोडण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे फक्त ओठांनी उच्चार करू नका, तर मनापासून जप करा.
स्वामींसमोर बसून नामस्मरण करणार असाल तर स्वामींच्या प्रतिमेवर किंवा त्यांच्या चरणांवर मन एकाग्र करा. मोठ्याने नामजप करताना श्री स्वामी समर्थ हे आपण कसे म्हणत आहोत यावर लक्ष केंद्रित करा. अनेकांना नामस्मरण करताना मन भरकटते, मनामध्ये अनेक विचार येतात, मन स्थिर राहत नाही, तर अशा वेळेला तुम्ही हे उपाय करू शकता. कारण जेव्हा श्रद्धा आणि भक्तीने नामस्मरण केले जाते तेव्हा त्याचा प्रभाव अधिक वाढतो. नामस्मरण करण्याचा संकल्प करा आणि तो टिकवून ठेवा. सुरुवातीला एखादी सवय लावण्यासाठी मनाला थोडे आळशी वाटू शकते, पण जर आपण दृढ संकल्प केला की माझा दिवस स्वामींच्या नामस्मरणाशिवाय पूर्ण होणारच नाही, तर काही दिवसातच ही सवय पक्की होते. घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये एखाद्या कागदावर लिहून ठेवा की मी रोज नामस्मरण करेन. मोबाईलचा वॉलपेपर हा महाराजांचा फोटो किंवा श्री स्वामी समर्थ असे लिहिलेला वॉलपेपर तुम्ही लावू शकता, जेणेकरून तुम्हाला नामस्मरण करण्याची सतत आठवण राहील. कधीकधी आपल्याला नामस्मरण करण्याचा विसर पडतो किंवा काही दिवस आपल्याला जप करता येत नाही, पण याचा अर्थ असा नाही की आपण प्रयत्न सोडावेत. तुम्ही पुन्हा एकदा सुरुवात करा, हळूहळू ती सवय परत लागेल. ताणतणाव, भीती किंवा निराशा वाटल्यास लगेचच श्री स्वामी समर्थ म्हणा. यामुळे मनाला शांती मिळेल आणि नकारात्मक विचार दूर होतील. अशा प्रकारे एखाद्या नकारात्मक गोष्टीमध्ये स्वामींच्या नामस्मरणाने शांती वाटली किंवा एखाद्या सकारात्मक गोष्टीमध्ये स्वामींची कृपा जाणवली तर असे अनुभव कायम लक्षात ठेवा, कारण अनुभव येऊ लागले की नामस्मरण करण्यासाठी आपण आपोआपच प्रेरित होऊ. महाराजांवर एकदा का श्रद्धा दृढ झाली की नामस्मरण हे आपोआपच नैसर्गिकरित्या होऊ लागते. नामस्मरणाचे तुम्ही व्रत किंवा संकल्प घेऊ शकता. एखाद्या खास दिवशी असे ठरवावे की आज मी इतक्या इतक्या वेळा नामस्मरण करणार आहे. अशा छोट्या छोट्या संकल्पांमुळे नामस्मरणाची सवय पक्की होते. स्वामींच्या मंदिरात गेल्यावर त्यांच्यासमोर बसून नामस्मरण करा. महाराजांना प्रदक्षिणा घालताना नामस्मरण करावे. आपल्या पाळीव प्राण्यांना प्रेमाने गोंजारताना किंवा झाडांना पाणी घालतानाही तुम्ही श्री स्वामी समर्थ असा नामजप करू शकता. निसर्गाशी जोडले गेल्याने नामस्मरण अधिक आनंददायी होईल. स्वामींचा जप करताना आनंद, भक्ती आणि प्रेम यांची भावना ठेवा. स्वामी माझ्यासोबत आहेत असे मनात म्हणा. यामुळे नामस्मरण अधिक प्रभावी ठरेल. तर या उपायांपैकी तुम्हाला जमतील ते उपाय रोज करण्याचा प्रयत्न करा. यामुळे हळूहळू सवय लागेल आणि तुमच्या जीवनामध्ये महाराजांची उपस्थिती अधिक जाणवेल. नामस्मरणाची सवय लावण्यासाठी सुरुवातीला प्रयत्न करावा लागेल, पण एकदा का नामस्मरणाची सवय लागली की तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनून जाईल. स्वामींच्या सततच्या नामजपामुळे आपले जीवन आनंदाने आणि सकारात्मकतेने भरून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींच्या नामस्मरणाची सवय कशी लावावी. नामस्मरणाची सवय लावण्यासाठी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांव्यतिरिक्त जर तुमच्याही मनामध्ये काही इतर उपाय असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून इतर भक्तांनाही नामस्मरण करण्याची प्रेरणा मिळेल. नाम घेतले की संकटे येणारच नाहीत, पैशांचा पाऊस पडेल असे नाही, पण पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळी धडपड ही समाधान मिळवण्यासाठी आहे, तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.